नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज सतरा जुलैला पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा संपन्न झाली. त्यानंतर मंदिरातील सभामंडपात झालेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी टोकन दर्शन व्यवस्थेसाठी एकशे तीन कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली. यासोबतच शेतकरी सुखी समृद्ध होऊ दे असं आपण विठ्ठल चरणी साकडं घातलं असल्याचंही ते म्हणाले.
विठुरायाला सगळ्या अरे हे बंद कर. वारकरी शेतकरी हे सगळे सुखी होऊ दे. आज यावर्षी वारकरी आपले जे बांधव भगिनी यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मोठ्या प्रमाणावर इकडे ते दर्शनाला आलेत. पाऊस चांगला पडला आहे, पाऊस चांगला पडू दे, पीक चांगले येऊ दे, सुगीचे दिवस येऊ दे, त्यांच्या बळीराजाचं अरिष्ट संकट दूर होऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, वारकरी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगाच्या आशीर्वादाने येऊ दे, हीच मागणी आहे, हेच साकडं आहे. विठुरायाच्या भाविकांना देखील तिरुपती बालाजीच्या धर्तीवर इकडे दर्शन मंडप आणि टोकन दर्शन हे देखील आपण घेतोय. त्याला एकशे तीन कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.